आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उमदी पोलिसांची उत्तम कारवाई, 24 तासात गुन्हा उघडकीस, 2 कोटी 56 लाखांचा मुद्देमाल जप्त. उमदी पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादीच्या वाहनाला अडवून त्यांना मारहाण करत त्यांच्याजवळील मोठ्या प्रमाणातील रोख रक्कम व वाहन चोरून नेल्याच्या प्रकरणाचा तपास अवघ्या 24 तासात करून 7 आरोपींना अटक करण्यात उमदी पोलिसांना यश आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप एकनाथ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ही उत्कृष्ट कारवाई पार पडली. या गुन्ह्यात फिर्यादीच्या जवळील 2,49,88,000 रुपये रोख रक्कम तसेच 6,50,000 रुपये किमतीचे चारचाकी वाहन असा एकूण 2,56,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हा घडल्यानंतर तातडीने तपास सुरू करत सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी गोपनीय माहिती व तांत्रिक साधनांचा योग्य वापर करत सातही आरोपींचा शोध लावला व त्यांना अटक केली. ही कामगिरी अत्यंत धाडसी व कौशल्यपूर्ण असल्याने सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप एकनाथ कांबळे यांचा सन्मान करून त्यांचे कौतुक केले आहे. उमदी पोलिसांच्या या जलद व परिणामकारक कारवाईमुळे परिसरात पुन्हा कायद्याचा धाक निर्माण झाला असून नागरिकांकडूनही पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेचे स्वागत करण्यात येत आहे. ही कामगिरी केवळ गुन्हेगारांना गजाआड करण्यापुरती मर्यादित नसून सामान्य नागरिकांचा सुरक्षेच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे. या यशस्वी कारवाईबद्दल संपूर्ण पोलीस दलाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.